गृहामध्ये गृहमंत्री साहेबांना विनंती केली. गृहमंत्री साहेबांना म्हणाले आशिष शेलार साहेब की काही संघटना कर्मचाऱ्यांचं पेन्शन माथा भडकवतायत, त्या संघटनांवर कारवाई करावी. आता पेन्शनसाठी कोण काम करतंय? आपणच काम करतोय. मग कारवाई कोणावर करायची म्हणून सांगतात ते? आपल्यालाच कारवाई. मग आम्ही कुठल्या कारवाईला घाबरणार नाही, पण आपल्या सर्वांची एकजूट असणं गरजेचं आहे. नाहीतर मग आपण एखादं आंदोलन पुकारू आणि मग एखादी संघटना म्हणेल नाही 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 आम्ही तर सभा त्या तुमच्या आंदोलनामध्ये सहभागीच नाही. तुमचा जोपर्यंत राज्याचा अध्यक्ष म्हणत नाही तोपर्यंत तुम्ही सहभागी होत नाही. असं जर आपण करणार असू आणि राज्याच्या अध्यक्षांनी सांगितलं की नाही बाबा तांत्रिक अडचण आहे आणि आता आम्ही या संपामध्ये सहभागी होऊ शकत नाही, तर तुमची भूमिका काय असेल? आता बोला. आता इथं कोणतीही संघटना, कोणताही राज्याचा अध्यक्ष, राज्याचा माणूस, कोणी मंत्री, कोणी आमदार, कोणी खासदार आपल्या पेन्शनसाठी धावून येवो अथवा नाही येवो, मी माझ्या पेन्शनसाठी जे आंदोलन पुकारले जातील ते आंदोलन मी करणार आहोत, याचा विश्वास जोपर्यंत तुम्ही आम्हाला देणार नाही तोपर्यंत आम्ही, कारण संप म्हणजे काय एवढी सोपी गोष्ट आहे का? दोन दिवसाचा पगार मागे कपात होता तर किती लोकांनी आम्हाला फोन करून सर पगार कपात आहे, आता कसं सर पगार कपात आहे, कसं करू, पगार निघला पाहिजे. आपली जोपर्यंत ही मानसिकता राहत नाही की माझा दहा दिवसाचा पगार गेला तरी चालेल, पण मी हे जे आंदोलन करतोय, जे लढा लढतोय, हे मी अंतिम टप्प्यापर्यंत नेईन, ही जोपर्यंत माझी भावना असणार नाही तोपर्यंत कुठलंही आंदोलन यशस्वी होणार नाही. आता कोणीतरी समजा आंदोलन मागे घेतलं आणि समजा आपण उदाहरण सांगतो की आपण चाळीस संघटना आपण आहोत, आज आपण इथला विचार करू, चाळीस संघटनांनी आंदोलन पुकारलं, काम बंद आंदोलन पुकारलं, दोन संघटनांनी इथनं त्यांनी सांगितलं वरून की नाही आम्ही आंदोलनामध्ये नाही आहोत, तर मग त्या संघटनांचे त्या प्रवर्गाचे कर्मचारी हे आपापल्या कामाला आपापल्या ऑफिसमध्ये जातील आणि अशा वेळेस आपलं जे काम बंद आंदोलन आहे ते कोलॅप्स होईल. म्हणून एक निर्धार आपल्याला करायचा आहे की येणाऱ्या काळामध्ये जे कुठलेही आंदोलन होतील, मग संघटना मी कुठल्या संघटनेचा आहे, मी कुठल्या प्रवर्गाचा आहे, मी शिक्षक आहे का, मी ग्रामसेवक आहे का, मी नर्स आहे का, हा विषय नाही. मी दोन हजार पाच नंतरचा कर्मचारी आहे, मला पेन्शन पाहिजे आणि कुठलाही माझी संघटना माझ्या सोबत असो अथवा नसो, मी माझ्या आंदोलनामध्ये जाईन आणि ते आंदोलन पूर्ण करीन. ही भावना, ही मानसिकता आपली असली पाहिजे, तरच आपण पुढे आंदोलनाला जाऊ शकतो. आज संपूर्ण महाराष्ट्रभर एक दिवसीय धरणे मोर्चे करण्याचं आम्ही सांगितलेलं आहे. कशासाठी? कर्मचारी काय भावना आहेत, कर्मचारी काय विचार करतायत. कारण आता आपण बघतोय बाकीच्या संघटना इथं आहेत, वाईट मानून घेऊ नका. सध्या संघटनांचं वातावरण खूप शांत झाल्यासारखं दिसतंय. संघटनांमध्ये जुन्या पेन्शनला घेऊन मागच्या काळामध्ये जे काही एक रग होती ती रग कुठेतरी कमी झाल्यासारखी दिसते. तर ती रग वाढवण्यासाठी इथं जे राज्या जिल्ह्याचे पदाधिकारी आहेत, राज्याचे पदाधिकारी आहेत, बाकी संघटनांचे, त्यांनी आपल्या राज्याचे जे प्रमुख लोक आहेत त्यांना फोन करून की साहेब आता आपल्याला जुन्या पेन्शनसाठी रान पेटवलं पाहिजे असं त्यांना सुद्धा सांगितलं पाहिजे. जेव्हा खालून रेटा वाढतो तेव्हा वर बरोबर काम केले जातात. मागच्या काळामध्ये आम्ही मुख्यमंत्र्यांना भेटलो या अधिवेशनामध्ये. हे सांगायचं कारण आहे की आम्ही कुठल्याही पक्षाचं आणि कुठल्याही व्यक्तीचा, कुठल्या नेत्याचा द्वेष करत नाही किंवा कोणासाठी आम्ही काम करत नाही. बरेच लोक आमच्यावर आरोप लावतात की हे म्हणे काँग्रेसवाले लोक आहेत. आम्ही मुख्यमंत्री महोदयांना सांगितलं की साहेब जशाच्या तशी जुनी पेन्शन योजना तुम्ही लागू करा. आठ ते दहा लाख कर्मचाऱ्यांच्या उपस्थितीमध्ये आम्ही एक अधिवेशन घेतो आणि त्या अधिवेशनामध्येच आम्ही जाहीर करतो की महाराष्ट्रातले सर्व कर्मचारी तुमच्या सोबत आहेत आणि तुमच्यासाठी आम्ही काम करू, कारण आम्हाला पाहिजे पेन्शन, मग तो जो देईल तो आमचा. ही ही बाब त्यांना आम्ही पटवून सांगितलेली आहे. त्यांनी त्यांचे जे जवळचे लोक आहेत त्यांनी आपल्याला जुलै महिन्यापर्यंतचा वेळ मागितला, कारण आम्ही त्यांना सांगितलं की साहेब म्हटलं आम्ही काही जास्त वेळ देऊ शकत नाही, आमच्याकडे वेळ कमी आहे, तुम्ही फार फार आठ दहा दिवसाचा वेळ घेऊन आम्हाला सांगा, तसं जर असेल तर, नसेल तर आम्ही आमच्या मार्गाने मोकळे आहोत. आणि मग कोणी आमच्यावर आरोप लावू नका की तुम्ही या पक्षाचे त्या पक्षाचे. आपल्या राज्य कार्यकारिणीचा ठराव सुद्धा झालाय, जे राज्य कार्यकारिणीमध्ये आहेत त्यांना माहित आहे, ज्या पक्षाने जुन्या पेन्शनचा मुद्दा आपल्या जाहीरनाम्यात घेतला नाही त्या पक्षाच्या विरोधात आम्ही आमचे उमेदवार उभे करणार आहोत निवडणुकांमध्ये. याच्यासाठी तयारी आहे का आपली? हे काही प्रश्न होते, हेच विचारायला मी तुम्हाला आलेलो. समजा आपण म्हणतो की महाविकास आघाडी महाविकास आघाडी ते आपल्याला पेन्शन देईल आणि माहीत झालं जाहीरनाम्यामध्ये विषयच नाही, मग काय करणार आपण? मग याच्यासाठी आपल्याकडे ही तयारी पाहिजे की जे जिल्हा अध्यक्ष आहेत, जे तालुक्याचे अध्यक्ष आहेत त्यांनी हे बाब लक्षात ठेवा. येणाऱ्या काळामध्ये आपण कर्मचारी आहोत, आपण जरी निवडणुकीमध्ये उभा राहू शकलो नाही पण माझी मिसेस राहू शकते, तुमची मिसेस जर नोकरीवर नसेल ते राहू शकतात, कोणी आपल्या ज्या भगिनी आहेत त्यांचे जे मिस्टर आहेत ते एखाद्या वेळेस नोकरीवर नसतील तर ते निवडणुकीत राहू शकतात. आम्ही जिंकून तर येणार नाही, पण एखाद्याला पाळण्याची ताकद आमच्यामध्ये आहे. आणि जर उपद्रव केल्याशिवाय काही मिळत नसतं, बऱ्याच बरेच लोक आम्हाला म्हणतात तुमची संघटना खूप आक्रमकपणे काम करते, आज तुम्ही निवडणुकीमध्ये उतरलात. हो, उतरलो आम्ही. आमच्या जुन्या पेन्शनच्या वाटेत जो जो येईल त्याला संपवल्याशिवाय आम्ही राहणार नाही. आणि म्हणून याची तयारी आजपासून करा. दीड दोन महिने राहिलेले आहेत आणि वेळेवरच फारुख सर म्हणतील, मी माझ्या माहित नाही मला त्यांचे मिसेस नोकरीवर आहेत की नाही, तर मी माझ्या मिसेसला उभं करतो या या मतदारसंघातून. वेळेवर कसं होईल? याची तयारी आतापासून करा. आणि त्याच्यासाठी आपण काय सांगितलंय, आपल्या राज्यसभेमध्ये एक विधानसभा प्रमुख हे पद तयार करा. हे कशासाठी? जोपर्यंत हे राजकीय पक्ष ज्या पद्धतीने विचार करतात त्या पद्धतीने आपल्याला सुद्धा विचार करावा लागेल. आपल्या पेन्शनसाठी ते ज्या त्यांची जी भाषा त्यांना समजते त्याच भाषेमध्ये आपल्याला समजावून सांगावं लागेल. आज जर तुम्ही विधानसभा प्रमुख पद निर्माण केलं, तुमच्या क्षेत्रातले आमदार तुमच्या घरी येतील, फारुख सर, सर असं करू नका, आम्ही तुमच्या सोबत आहोत. अशा पद्धतीनं आपल्याला पुढची लढाई लढायची आहे. आणि हे सांगण्यासाठी मी इथं आलोय. माझ्या ज्या महिला भगिनी आहेत त्यांना खरंच सॅल्यूट करतो. अतिशय चांगली गर्दी. आज सोमवार होता, मी फारुख सरांना म्हटलो पण की सोमवारला आंदोलन पहिला दिवस आहे, सुट्टी घ्यायला कर्मचारी मागे पुढे पाहतात, पण सर्व माझ्या कर्मचाऱ्यांना आज गर्दी पाहून मला खरंच आनंद झाला की आज सुद्धा भंडारा जिल्ह्यामध्ये जुन्या पेन्शनची आग कायम आहे. एकच मिशन, एकच मिशन, एक.